हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी परफेक्ट प्रमाणासह कापसासारखा मऊसूत जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. कितीही खाल्लं तरी मन भरणार नाही इतके हे सॉफ्ट आणि चविष्ट लागतात. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे इडली पात्राचा वापर करणार आहे. यामध्ये खूप छान सुटसुटीत जाळीदार ढोकळे तयार होतात. छान सगळ्या बाजूने व्यवस्थित वाफवले जातात. मी बऱ्याच वेळा यातच करत असते. हा ढोकळा कितीही प्रेस केला तरी तुम्ही बघू शकता पुन्हा त्याची जागा घेत आहे. यावरूनच ढोकळा किती छान झाला हे कळतं. तुम्हाला सुद्धा असे ढोकळे खायचे असतील, बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी नेहमीचा पोह्याचा चमचा घेतलेला आहे. या चमच्याने तीन चमचे बरोबर साखर घ्यायची आहे. त्यानंतर तीन ते साडेतीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल घालून झाले. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो छोट्या आकाराचा, त्या चमच्याने एक चमचा मीठ घ्यायचा आहे आणि एक चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचं. प्रत्येकी दोन दोन चिमूट हिंग आणि हळद घ्यायची आहे आणि हे एकत्रित मिक्स करायचे. मसाल्याचा चमचा म्हणजे हाफ टीस्पून पकडायचा आहे. साखर, मीठ आणि सायट्रिक ॲसिड पूर्ण विरघळेपर्यंत फेटत राहायचं आहे. मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे किंवा एक मोठी वाटी, त्यातलं अर्धी पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं म्हणजे लवकर विरघळलं जातं. पाणी आणि पीठ मोजण्यासाठी जर तुमच्याकडे असा कप नसेल तर कपाऐवजी नेहमीची थोडी मोठ्या आकाराची वाटी घेतली तरी चालेल. सायट्रिक ॲसिड, मीठ आणि साखर आता व्यवस्थित विरघळलं गेलं आहे. पूर्ण एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये बेसन घालायचं आहे. एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. बेसन घेताना घरचं असू द्या किंवा बाहेरचं, एक ते दोन वेळा व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. ढोकळ्यासाठी खूप दिवसाचं पीठ वापरायचं नाही, शक्यतो ताजंच पीठ घ्यायचं. मी बरोबर दीड वाटी पीठ घेतलेलं आहे आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एकही छोटीशीसुद्धा यामध्ये गाठ राह राहू द्यायची नाही. एकदम मऊसूद बॅटर झालं पाहिजे. मी आज चमच्याने फेटत आहे. यासाठी एक बीटर वापरला तरी चालेल. एकदम अशा पद्धतीचं पीठ आपल्याला ढोकळ्यासाठी हवं आहे.
यामध्ये एक छोटा चमचा म्हणजे हाफ टीस्पून बेकिंग सोडा थोड्याशा पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. एकच चमचा पाणी घालायचं आणि यामध्ये घालून एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत बॅटर फुलून येत नाही तोपर्यंत. आणि हळूवारपणे फेटायचं आहे, खूप जोरात नाही. तुम्ही बघू शकता याचा आकार वाढायला सुरुवात झालेली आहे. मी अगोदरच इडली पात्राला तेल लावून ठेवलेलं आहे आणि कुकरमध्ये पाणीसुद्धा उकळायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता इथं बॅटर जे आहे पूर्णपणे फुललेलं आहे. आता हे लगेचच इडली पात्रात घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरताना खूप नाही भरायचं, इतपतच भरायचं आहे. बाकीचे इडली पात्र मी अशाच पद्धतीने भरून घेतली आहे अगोदरच आणि पाणी पण चांगलं उकळलं गेलेलं आहे. सर्व इडली पात्र कुकरमध्ये ठेवून घ्यायची आणि घट्ट झाकण ठेवायचं आहे, वरतून काहीतरी वजन ठेवायचं. पंधरा ते वीस मिनिटे ढोकळे वाफवण्यासाठी द्यायचे आहेत. इथे आपले पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे आणि ढोकळेसुद्धा खूप छान वाफवलेले आहे. गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटे यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर लगेच नाही काढायचं. पाच मिनिटानंतर ढोकळा इडली अगदी सहज निघते, अजिबात चिटकत नाही. गरम आहे त्यामुळे जास्त हाताळायची नाही. सर्व ढोकळे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आता यावर कोमट फोडणी घालायची आहे. फोडणी कशी बनवायची हे अगोदरच्या ढोकळा रेसिपीमध्ये मी दाखवलेले आहे. तेल किती घ्यायचं, पाणी किती घ्यायचं तो व्हिडिओ अवश्य पहा. ती ढोकळ्याची रेसिपीसुद्धा खूप छान झालेली होती, तुम्ही नक्की पहा. सर सर्व ढोकळ्यांवर भरपूर अशी फोडणी घालून घ्यायची आहे. ढोकळा जर जाळीदार मऊसूत झाला की फोडणीसुद्धा छान शोषून घेतो, त्यामुळे मऊसूत ढोकळा खाताना घशामध्ये अजिबात अटकत नाही. उरलेल्या पिठाचा सुद्धा मी एकदम छोटासा ढोकळा बनवून घेतलेला आहे छोट्याशा डब्यामध्ये, त्यावर सुद्धा ही फोडणी घालून घ्यायची आहे, कारण हे पीठ जास्त वेळ ठेवता येत नाही, लगेचच ढोकळा बनवायचा असतो. यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर सर्व ढोकळ्यांवर व्यवस्थित घालून घ्यायची. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते सुद्धा ढोकळ्यावर व्यवस्थित घालून घ्यायचं आहे.
ओलं खोबरं घातलं तर चव अजून छान येते, परंतु सुकं खोबरं जरी वापरलं तरी चालतं. खोबरं, तीळ, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व ढोकळ्यावर असलं की ढोकळ्याची चव खूपच छान लागते. शिवाय छान आंबट, गोड, तिखट फोडणी मग विचारूच नका. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे ढोकळा इडली नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. शेवटी घरचं ते घरचं, व्यवस्थित आनंद घेता येतो. रेसिपी आवडल्यास एक लाईक आणि एक कमेंट टाकल्याशिवाय अजिबात जाऊ नका. नवीन असल्यास सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you.